नमस्कार मित्रांनो, डॉक्युमेंटेशन खूप महत्त्वाचे असते. जर तुम्ही प्रत्येक महत्त्वाची डॉक्युमेंट्स व्यवस्थित जतन करून ठेवली तर तुम्हाला भविष्यात कधीच कोणताही त्रास होत नाही. डॉक्युमेंटेशनमध्ये अनेक जण हे चालढकलपणा करतात किंवा आळशी असतात, पण असे करू नये. आपल्या पश्चात घरातील इतर व्यक्तींना देखील तुम्ही याबाबत माहिती दिली पाहिजे. या डॉक्युमेंट्सची माहिती तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तीला देखील दिली पाहिजे. आज या व्हिडिओमध्ये तुमच्याकडे कोणती 5 आवश्यक डॉक्युमेंट्स असायला पाहिजे हे तुम्हाला सांगणार आहोत. आपल्याला video आवडल्यास लाईक व शेअर करा. नवीन व्हिडिओंकरिता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा. डॉक्युमेंट क्रमांक 1, जॉईंट बँक अकाउंट, संयुक्त खाते. प्रत्येक जोडप्याचे एक तरी संयुक्त खाते, जॉईंट बँक अकाउंट असणे आवश्यक आहे. जॉईंट अकाउंटद्वारे पती पत्नी दोघेही आवश्यकतेनुसार पैशाशी संबंधित व्यवहार सहजपणे करू शकतात. या खात्याच्या अटी व शर्ती दोघांनाही स्पष्ट असाव्यात. डॉक्युमेंट क्रमांक 2, विवाह प्रमाणपत्र. अनेकांचे लग्न होऊन अनेक वर्ष झाले आहे, पण अनेकांकडे लग्नाचा दाखलाच नाही. पण हे एक अतिशय महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे. प्रत्येक विवाहित जोडप्याकडे विवाह प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. यामुळे तुमचा विवाह कायदेशीररित्या वैध होतो. संयुक्त खाते, संयुक्त कर्ज, पासपोर्ट, व्हिसा किंवा कोणत्याही कायमस्वरूपी निवासासाठी अर्ज करण्यासाठी विवाह प्रमाणपत्र खूप महत्त्वाचे आहे. डॉक्युमेंट क्रमांक 3, जीवन विमा पॉलिसी. एक जबाबदार व्यक्ती म्हणून भविष्यात कोणतीही अनपेक्षित घटना घडली तर तुमच्या जोडीदाराला मदत कशी मिळेल? त्यामुळे प्रत्येक जोडप्याने जीवन विमा पॉलिसी घेणे आवश्यक आहे. यामुळे तुमच्या जोडीदाराला कठीण काळात आर्थिक सुरक्षा मिळेल. डॉक्युमेंट क्रमांक 4, मृत्यूपत्र. तुम्ही हयात नसल्यास तुमच्या मालमत्तेचा वारसा कोणाला मिळेल हे मृत्यूपत्र खात्री देते. प्रत्येक व्यक्ती मृत्यूपत्राद्वारे हे सुनिश्चित करू शकतात की त्यांच्या इच्छेचा आदर केला जाईल आणि त्यांच्या प्रिय व्यक्ती गेल्यानंतरही त्यांची काळजी घेतली जाईल. डॉक्युमेंट क्रमांक 5, प्रॉपर्टी डॉक्युमेंट्स. जर पती पत्नीने मिळून मालमत्ता खरेदी केली असेल तर दोघांनीही ही डॉक्युमेंट्स जपून ठेवावी. या डॉक्युमेंट्समध्ये खरेदी करार, विक्री पत्र, कर्जाची डॉक्युमेंट्स आणि नोंदणी प्रमाणपत्रे यांचा समावेश आहे. मालमत्ता हस्तांतरण, लोन आणि इतर अनेक कायदेशीर बाबींमध्येही आवश्यक असतात. मित्रांनो, video आवडल्यास लाईक व शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर. धन्यवाद.